प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपणा सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय वातावरण किती गढूळ झालेलं आहे हे मी वारंवार आपल्या अनेक व्हिडिओमधनं जनतेला, प्रेक्षकांना सातत्याने सांगतोय. आणि हे राजकारण जी वळणं आहेत, जे परीघ आहेत, जी बदलती परिस्थिती आहे आणि दृष्टिकोन आहे त्यावर मी आज पुन्हा एकदा प्रकाश टाकणार आहे. मित्रांनो, आपण पाहतोय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एका लोकप्रतिनिधीची झालेली जी हत्या आहे त्याच्या संदर्भात पूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं. सत्ताधारी पक्षाचे एक आमदार, लोकप्रतिनिधी यांनी सत्तेतल्या एका मंत्र्यावर अनेक प्रकारचे आरोप केले, त्यांना आका असं संबोधलं आणि ह्या सर्व प्रकरणामध्ये त्यांचा अत्यंत महत्त्वाचा रोल आहे असा आरोप करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. आणि गेले महिना दीड दोन महिने अशाच पद्धतीच्या बातम्या मोठ्या प्रमाणामध्ये समाज माध्यमामध्ये असेल, दूरचित्रवाणीवर असेल, वेगवेगळ्या चर्चासत्रामध्ये असेल, राजकीय वर्तुळामध्ये ही बातमी फार मोठ्या प्रमाणामध्ये गाजते. अनेक पद्धतीचं पक्षीय राजकारण होतंय, आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि हे एका बातमीनं महाराष्ट्रातलं सामाजिक आणि राजकीय वातावरण अत्यंत दूषित झालं होतं. आणि यामध्येच एक ट्विस्ट म्हणजे वळण आलेलं आहे. आरोप करणारे लोकप्रतिनिधी ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले ते सन्माननीय मंत्री यांची भेट झाली आणि ह्या भाटी भेटीला माणुसकीचं नाव देण्यात आलं, मानवतावादी दृष्टिकोन सांगण्यात आला. सन्माननीय मंत्री महोदयाचं ऑपरेशन झालं, त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं आणि हे लोकप्रतिनिधी म्हटले की मी त्यांना माणुसकीच्या दृष्टिकोनातून भेट घ्यायला गेलो आणि ती भेट घेतल्यानंतर त्यांचा दृष्टिकोनामध्ये बदल झाला. डोळ्याचं ऑपरेशन माननीय मंत्री महोदयांचं झालं, परंतु ह्या लोकप्रतिनिधी असलेले जे आमदार आहेत जे हे प्रकरण धसास लावतील असं म्हटलं जात होतं किंवा ते म्हणत होते, त्यांच्या दृष्टिकोनामध्ये फरक झाला. एक समाजसेविका आहेत दमानिया, ह्या मॅडम सातत्यानं ह्या गोष्टीवर प्रकाश टाकतायत, वेगवेगळे खुलासे करतायत, आरोप करतायत, समाज माध्यमातनं ते आपल्या भावना प्रकट करत असतात. ते सांगतात माझ्याकडे पुरावे आहेत, हे पुरावे मी संबंधितांना देणार म्हणतायत. आणि हे सर्व वातावरणामध्ये लोकांना अशी अपेक्षा निर्माण झाली होती, जनतेला असं वाटत होतं, माध्यमातले जे मीडियातले प्रभारी पत्रकार आहेत ते सुद्धा असं सांगत होते की ज्या पद्धतीने हे सन्माननीय लोकप्रतिनिधी आहेत ज्यांनी ह्या प्रकरणाचा विडा उचललेला आहे आणि आरोपींना शिक्षा होण्यासाठी हे जोरदार जोरकसपणे मागणी करतायत, हे प्रकरण ते धसास लावतील. वारंवार ह्या प्रकरणाच्या संदर्भातली माहिती ते माननीय मुख्यमंत्री महोदयांना देत होते. अशा पद्धतीचं राजकारण असताना आणि ह्या प्रकरणामध्ये आरोपींना शिक्षा होईल, न्याय मिळेल अशा पद्धतीची एक भावना सर्वसामान्य जनतेमध्ये निर्माण झाली होती. परंतु ही माणुसकीची जी भेट आहे, मानवतावादी दृष्टिकोनातली ही जी भेट आहे, ह्या भेटीच्या नंतर ही सर्वच राजकीय मंडळी ही फसवणूक करतीत करतात की काय, हे हा कुठला राजकीय नवीन पॅटर्न आहे हा कुठला सौदेबाजीचा पॅटर्न आहे, हा सेटलमेंट करण्याचा कुठला नवीन पॅटर्न आहे, अशा पद्धतीची नवीन चर्चा ही आता जोर धरू लागलेली आहे. मित्रांनो, कायद्याचा किस पाडून पुरावे गोळा करून न्यायालयामध्ये ते पुरावे सादर करून न्यायनिवाडा काय होईल तो होईल, परंतु न्याय प्रक्रियेमध्ये ज्या पद्धतीची दलिली दिली जाते, जे प्रोसेस सुरू असतात, त्यातून सामान्य जनांना एक दिलासा मिळतो. लोकांना वाटतं निश्चित स्वरूपामध्ये ह्या घटनेमध्ये न्याय मिळेल, परंतु हल्ली जे घटना घडतायत, खुनाच्या घटना घडतायत, गंभीर स्वरूपाचे गुन्हे घ घडतायत आणि गुन्हे करणारा जो काही संबंधित व्यक्ती असेल, त्याच्यावर आरोप करणारी जी व्यक्ती असेल, त्यामधल्या ज्या यंत्रणा असतील त्या सर्व जेव्हा एकमेकाला सुसंगत असं वागत असतील तेव्हा सगळेच एकाच माळेचे मणी असं सर्वत्र बोललं जातं. म्हणून मित्रांनो, सामान्य जनांचा जो विश्वास आहे त्या विश्वासाला तडा जाऊ लागलेला आहे आणि म्हणून कुठल्याही घटनेमध्ये न्याय मिळेल का ही एक शंका, संशय हा निर्माण झालेला आहे. ही सर्वच राजकीय मंडळी पक्षीय राजकारण करतात, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतात आणि काही कालावधी लोटल्यानंतर यांच्या भूमिका बदलतात, हे एकमेकांची हातमिळवणी करतात, हे सेटलमेंट करतात, एका प्रकारची सौदेबाजी करतात आणि सामान्य जनता आणि मतदार उघड्या डोळ्याने हे सर्व पाहत असतो. मित्रांनो, समाजामध्ये विश्वासार्हता काही शिल्लकच राहिलेली नाही आहे. कुणी कुणावर विश्वास करायचा, कुंपणच शेत खात आहे, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मग जो गोरगरीब आहे, जो उपेक्षित, शोषित आहे, वंचित आहे, त्यांनी दाद कुणाकडे मागायची, न्याय कुणाकडे मागायचा? न्याय महागडा झालेला आहे, न्याय व्यवस्था परवडत नाही आणि मग अन्याय सहन करायचा, अशीच काहीशी परिस्थिती निर्माण केली जात आहे. ज्याच्यावर अन्याय होतो तो स्वतःशी समजूत काढतो की माझ्या नशिबामुळे हे झालेलं आहे, मी आता कोणाशी भांडू शकत नाही. तो परिस्थितीची समझोता करतो, अन्याय सहन करतो आणि हीच परिस्थिती ह्या धनदांडग्यांना, हे जे माजुरीपणा करणारे आहेत, जे शोषण करणारे आहेत, त्यांना हीच परिस्थिती हवीशी हवीशी वाटते. मित्रांनो, जनतेला जनतेची काही मतं आहेत, त्यांच्या काही भावभावना आहेत, त्यांच्या सत्ताधाऱ्याकडून काही अपेक्षा आहेत, न्यायव्यवस्था आहे, प्रशासन आहे, यांनी समाजामध्ये विश्वासार्हता निर्माण होईल, लोकांना न्याय जो मिळणार आहे त्याची प परिस्थिती तशी दिसावी लागेल, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होणं गरजेचं आहे. परंतु हल्ली सर्वत्र भांडवलदार प्रवृत्तीची जी लोकं आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीची लोकं आहेत, ज्या पद्धतीचं दहशतीचं वातावरण आहे आणि व्यवसायाच्या नावाखाली शोषण कर केलं जात आहे आणि ही जी प्रकरणं होत आहेत ती एक ठराविक कालानंतर ही प्रकरणं दडपली जातात आणि ह्या प्रकरणातले जे सूत्रधार आहेत हे सौदेबाजी करतात, सेटलमेंट करतात. अशाच पद्धतीचा नवा राजकीय पॅटर्न हा निर्माण होऊ लागलेला आहे मित्रांनो. आणि त्याबद्दल कुणाला काहीच कसं वाटत नाही. समाजमन एकदम सुन्न का आहे?
आणि जी आंदोलनं केली जातात, उठाव केला जातो, बंड केलं जातं, ते आता का थंडावलंय याचा विचार प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आज अन्याय दुसरीकडे झालेला असेल, तो अन्याय आज प्रत्येकाच्या बाबतीत होऊ शकतो. आणि म्हणून आपली संविधानिक जबाबदारी आणि कर्तव्य याचं भान ठेवून ह्या सर्व परिस्थितीवर अंकुश ठेवण्याचं काम मतदारांनी आणि जनतेने करणं गरजेचं आहे. ते तर हे जे मस्तावलेले लोक आहेत यांना कधीच प्रायश्चित हो मिळत नाही, हे कधीच प्रायश्चित घेत नाहीत. हे मस्तावल जे लोक आहेत हे गैरफायदा घेतात, हे अन्याय करतात, आपलं कोणी काही बिघडवू शकत नाही अशा पद्धतीची यांची भावना झालेली आहे आणि हे वल्गना करत असतात. आणि म्हणून मित्रांनो, समाजामध्ये आणि राजकारणामध्ये जे काय होतंय त्याचा परिणाम निश्चितपणे समाजमानावर सातत्यानं होत असतो. आणि म्हणून हे वातावरण जे दृश्य स्वरूपातलं आहे ते विश्वासपूर्ण निर्माण व्हावं, ज्याच्यातनं समाजाला आणि जनतेला विश्वास मिळावा, हे काम शासन आणि प्रशासनाचं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय हे कुशल प्रशासक आहेत, ते सम्यक दृष्टीने न्याय करतील अशी अपेक्षा आजही जनतेला आहे. त्यामुळे प्रकरण कुठलंही असो, त्याबद्दलचा जो न्याय आहे, त्या न्यायाबद्दलची जी भावना आहे ती भावना, त्या भावनेचं संगोपन आणि त्या भावनेचं संवर्धन हे जर होत असेल तरच आपण लोकशाही व्यवस्थेमध्ये आहोत असं कुठंतरी वाटेल. मित्रांनो, गोष्ट कुठलीही असो, आपण गप्प बसता कामा नये. आपण व्यक्त झालो पाहिजे, आपण प्रकट झालो पाहिजे, आपली जी अभिव्यक्ती आहे तिचा वापर केला पाहिजे आणि जिथं कुठं चुकीचं असेल त्यावर प्रहार करणं हे आपलं कर्तव्य आहे, ही आपली जबाबदारी आहे, ती सामुदायिक जबाबदारी आहे, ती आपण एकत्रितपणे पार पाडूया अशाच पद्धतीचं आवाहन आपणास करतो. जनतेचा आवाज, जनतेच्या भावभावना, त्याचं जे स्पंदन आहे हे मी माझ्या चॅनलच्या वतीनं सातत्याने मांडत असतो, समाजमनाची भावना बोलून दाखवत असतो. आपण सर्वांनी आपल्याला ह्या संबंधित काय वाटतं, आपल्या विचाराचं प्रकटीकरण करावं अशी विनंती करतो. तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर समाजामध्ये जनजागृती व्हावी व्हावी प्रबोधन व्हावं म्हणून मी सातत्यानं समाज प्रबोधनाचं काम करतो. आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर करावं अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.